हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडीमध्ये आकर्षक दिसण्यासाठी ब्लाऊजचाच रोलही तितकाच महत्त्वाचा असतो. जर तुम्ही एखाद्या सिंपल साडीवरही ट्रेंडी टचचा डिझायनर ब्लाऊज घातला तर सिंपल साडीही गॉर्जस दिसते. पण एखाद्या महागड्या साडीवर ब्लाऊज तुम्ही सिंपल शिवून घ्याल तर तुमच्या महागड्या साडीतील लुकही सिंपलच दिसेल. त्यामुळे नेहमी ब्लाऊजमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स ट्राय करा. प्रत्येक लुकमध्ये तुमचा युनिकनेस दिसेल. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजच्या लेटेस्ट डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ब्लाऊजचे गळे तर जवळपास प्रत्येक महिला थोड्या वेगळ्या पद्धतीने वेगळ्या डिझाईन असणारा शिवते. त्याच पद्धतीने थोडा बदल ब्लाऊजच्या बाह्यांच्या बाबतीतही करून पहा. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये तुम्ही क्रिएटिव्हिटी दाखवाल तर साडीमधला तुमचा लुक खुलून यायला नक्की मदत होईल. अशा प्रकारचे छोट्या छोट्या खिडक्या असणारे डिझाईनही तुम्ही ट्राय करू शकता. ब्लाऊजच्या बाह्यांवर जर व्यवस्थित फिटिंगच्या असतील तर हात खूप छान दिसतात. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये सध्या अशा प्रकारचे बटरफ्लाय स्लीव्ज पॅटर्न खूपच ट्रेंडमध्ये आहेत. Chiffon, georgette, organza, net, Jimmy Choo, silk, satin अशा साड्यांवरील ब्लाऊजमध्ये तुम्ही ही डिझाईन ट्राय करू शकता. Ruffle sleeves, frill sleeves, umbrella sleeves असे स्लीव्जचे पॅटर्नही खूपच यंग आणि ट्रेंडी लुक देतात. मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा ब्लाऊजच्या स्लीव्ज डिझाईन्स ट्राय करू शकता. जर तुम्हाला स्लीवलेस ब्लाऊज घालायला आवडत असेल आणि तुम्ही त्यामध्ये कम्फर्टेबल असाल तर अशी डिझाईन तुम्ही ट्राय करू शकता. स्लीवलेस बाह्यांना अशा पद्धतीने लेस लावून अधिक सुंदर बनवू शकता. एखादी प्लेन साडी असेल किंवा नाजूक स्टोनवर्कची किंवा मोतीवरची साडी असेल तर तिच्यावर अशा पद्धतीने ब्लाऊज शिवा. सध्या नेट स्लीव्ज पॅटर्न असलेल्या बाह्यांच्या ब्लाऊजचीही प्रचंड क्रेज आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे एखादे ब्लाऊजही तुमच्या कलेक्शनमध्ये नक्की ॲड करा. ब्लाऊजच्या स्लीव्जमध्ये अशा लेटेस्ट डिझाईन ट्राय करा. ब्लाऊजच्या बाह्यांवर मोत्याच्या छोट्या छोट्या माळा लावलेले असे डिझाईनही खूपच सुंदर दिसते. शिफॉन साडी असेल तर तिच्यावर ब्लाऊजच्या बाह्या अशा घेरदार आणि लॉंग करू शकता. नवनवीन आणि फॅन्सी ट्रेंडिंग अशा पद्धतीच्या ब्लाऊजमुळे साधी साडी असेल तरी तिला खूप छान लुक येतो. नवनवीन फॅन्सी आणि ट्रेंडिंग असलेल्या अशा स्लीव्ज डिझाईन मी शेअर केलेल्या आहेत. मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. असे ब्लाऊज तुमचा साडीतील लुक अधिक ब्युटिफुल आणि आकर्षक बनवतील. त्यामुळे साडीवरील ब्लाऊज हा सिंपल न शिवता किंवा त्याच त्याच पॅटर्नचे न शिवता लेटेस्ट डिझाईन तुम्ही ब्लाऊजमध्ये ट्राय करू शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.